सीमित गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गौरव सेठ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं ओम ज्वेलर्स आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीत सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला चेंडू राजा, मधी वादळ बावऱ्या, पड्या राजा आणि वजीर. अतिशय सुंदर. कुणी घेतला निकाल? लढत झाली, खाल्ल्या कडन पळाला पेटकरांचा राजा आणि कुमठेकरांचा वजीर आणि आड्याला आत पळाला साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि वडूजकरांचं वादळ. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कोण झाला पहिला गुलालाचा मानकरी? आड्याला होता ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा आणि पड्याला होता पुरंदावडे केसरी धोंडी ड्रायव्हर पेटचा. बैल पळली परंतु ड्रायव्हरनही कसानं गाड्या हाणल्या. शेवटी हार आणि जीत है.
या तासात आलेले या बाहेरनं.
नुसतंच म्हणायचं नाही, परंतु ज्या ड्रायव्हरनं काळ गाजवून ठेवलाय आता त्याच्याकडे बघितलं की वाटतंय हा गाडी ड्रायव्हर हाणत असेल का, परंतु खरोखर काळ गाजवलाय असा धोंडी पेटचा. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. डोळ्याचा पारणा फेडणारा पहिला सेमी आणि पहिल्या सेमीचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी धुळेश्वर वडेवाले मायणी मानसी सुनील भोंगाळे यांचा राजा आणि वजीर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडे थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावरे आणि वादळ ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल.